हॅलो गाईज, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आजची रेसिपी आहे छोले. तर हे आहेत छोले. इथे आहे चपाती आणि लिंबू, कांदा आणि छोले. तर चला आपण छोलेची रेसिपी कशी केली ती पाहूया. चला.
नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत झटपट असे छोले. तर त्यासाठी मी छोले एक मोठे वाटीभर भिजत घातले होते. छान भिजलेत आता ते आणि आता आपण ते कुकरमध्ये लावून घेणार आहे. दोन चमचे मी चणा डाळ पण भिजत घातली होती, तीही छान भिजली, त्याने ग्रेव्हीला दाटसरपणा येतो. इथे मी चार टोमॅटो घेतले, त्याचे देठाकडचा भाग कापून घेतला आहे आणि कांदे पण साल काढून व्यवस्थित सोलून घेतलेत. चार कांदे घेतले, चार टोमॅटो घेतले. तर आता आपण ही छोलेबरोबरच कुकरमध्ये लावणार आहोत. तर आता आपण छोले कुकरमध्ये काढून घेऊया. छोले कुकरमध्ये काढून घेतलेत. आता त्यामध्ये चण्याची डाळ टाकली आणि आता आपण पाणी टाकणार आहोत छोलेमध्ये. पाणी छोले बुडतील इतकंच टाकायचं आहे फक्त. छोलेच्या वरती थोडंसं पाणी आलं पाहिजे एवढंच पाणी टाकून घ्यायचं. आणि आता कांदे आणि टोमॅटो त्यामध्ये ठेवून घ्यायचे. आता आपण छोलेमध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत छोल्यांना चव येण्यासाठी. आणि आता त्यामध्ये चीर दिलेले कांदे आणि टोमॅटो, टोमॅटो ना चीर नाही दिली आहे, ते असेच ठेवलेत मी. चार टोमॅटो चार कांदे आपण त्यामध्ये ठेवून घेणार आहोत. आता आपण कुकरच्या पाच शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकर आपला थंड झाला आहे, आता आपण उघडून बघणार आहोत. आता आपण हे कांदा टोमॅटो एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि टोमॅटोचे सालं काढून ते आपण थंड करून घेणार आहोत आणि मग मिक्सरमध्ये आपण त्याची पेस्ट बनवणार आहोत. आता ही बघा, आपण कांदा टोमॅटोची पेस्ट मिक्सरमध्ये करून घेतली, आलं लसणाची पेस्ट केली. आपण जेवढी लागणार तेवढी वापरणार आहोत त्याच्यातली. तर आता कढईमध्ये तेल गरम झाले, त्यात तमालपत्र, दालचिनी, लवंग, काळी मिरी टाकून घेतले. आता आपण त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत, दोन मोठे चमचे. ती दोन मिनटं परतून घेणार आहोत चांगली आणि नंतर आपण कांदा टोमॅटोची पेस्ट त्याच्यामध्ये टाकून तीही चांगली परतून घेणार आहोत. आता कांदा टोमॅटोची पेस्ट टाकली, ही आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची चांगली.
कांदा टोमॅटोची पेस्ट चांगली परतली गेली पाहिजे, म्हणजे भाजीला चव छान येते. हे परतून होतंय तोपर्यंत आपण मसाले काय घेतलेत ते बघूया. दीड चमचा लाल तिखट, दोन चमचे छोले मसाला घेतले, दोन तीन हिरव्या मिरच्या कापून घेतल्यात, कसूरी मेथी थोडीशी तव्यावर गरम करून घेतली, खडा मीठ घेतले, साखर घेतली थोडीशी आणि पाव चमचा हळद घेतली. हे सगळे मसाले आपण आता ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून घेणार आहोत आणि आता तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही आपण परतून घेणार आहोत चांगली. तोपर्यंत आपल्या इकडे छोले पण बघूया आपण कसे शिजलेत ते. छोले आपले एकदम मऊ शिजलेत छान आणि डाळ पण त्याच्यात ती शिजली गेली. आता आपला मसाला पण परतून होत आलाय, त्याला छान आता तेल सुटायला लागले. आता आपण दोन मिनटे आणखी परतून त्यामध्ये छोले टाकून घेणार आहोत. तर आता आपल्या मसाल्याला एकदम तेल सुटले. आता आपण त्यामध्ये छोले टाकलेत. आता छोले टाकून हलवून घेऊन आपण पाच ते सात मिनटं ते ग्रेव्हीमध्ये शिजवून घेणार आहोत. तर आता आपले छोले छान शिजलेत. आपण त्यावर कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित हलवून घेणार आहोत. आता आपले छान तो छोले तयारच झालेत. आपण ते प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तयार आहे आपले छोले.
जर तुम्हाला असेच नवीन नवीन रेसिपीज ट्राय करायचे असतील तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.